नमस्कार. हो का, ही मेथीची भाजी आहे बघा. ही मकतनं टाकली, मकतनं ह्याने. या अशा प्रकारे खायपुरती आपली शेतकऱ्यांनी घरी खाण्यासाठी. तर ह्याला कुठलं काय औषध वगैरे टाकलं नाही बघा. हे ह्याला काय केलं आहे, गावखात टाकलेला आहे त्यांनी. हे अशा प्रकारे काही काढायचं चालू आहे आणि नुसत्या गाव खातावर आहे बघा. ह्याला युरिया 10-26 24 24 तसलं काय टाकलेलं नाही. कारण काय झालं आहे, रासायनिकनं सध्या अनेक रोग व्हायला लागलेत माणसांना. तर जरा थोडी विषमुक्त भाजी ही आम्ही पण थोडी न्यावी म्हणलं. तर ही ठावरे यांच्या रानात आलो आहे बघा आम्ही. ही ठावरेचं रान आहे, त्या तिथं मका पण आहे अशा प्रकारे. आणि त्यात ही भाजी आहे. सध्या भाव नसल्यामुळे जरा थोडं त्यांनी पण काढली नाही, घरच्या घरी आपली खायला आपलं केलेले अशा प्रकारे. नमस्कार.